श्रोतेहो नमस्कार आजच्या जगत कार्यक्रमात आपलं स्वागत टाकाऊ मधून टिकाऊ या संकल्पनेनुसार ई वेस्ट यावर काम करून त्यातून अनेक धातूंची निर्मिती करणारे स्वप्नील कुलकर्णी आजही आपल्यासोबत आहेत आज ऐकूया त्यांच्या वरदा हसबनीस यांनी घेतलेल्या मुलाखतीचा दुसरा भाग एसच्या प्रोजेक्ट संदर्भात याचा विचार करण आणि ऍक्च्युअली तो प्लांट सुरू होण्यापर्यंत या दरम्यानचा प्रवास कसा होता सगळ्या गोष्टी आम्ही स्वतः केल्या कुठल्याही प्रकारचं आम्ही ना एजंट घेतले ना काही घेतलंय प्रत्येक गोष्ट मी स्वतः बसून केली मी एम आय डी सी ऑफिसमध्ये जाऊन प्रत्येक फॉर्म भरून त्याचे ऑथरायझेशन वगैरे सगळ्या गोष्टी आम्ही स्वतः केल्या काही गोष्टी असतात जे आपल्या हातात अजिबात नसतात जसं की गव्हर्नमेंट परमिशन असतील किंवा टेंडरमधून निघालेल्या जागा असतील तर इतका वेळ लागला जवळपास मला कंपनी सेटअप करायला साडेतीन वर्ष लागली म्हणजे गव्हर्नमेंट परमिशन असतील बांधकाम असेल एक एक वेळेला आम्हाला असं वाटतं की बाबा का होत नाहीये तेव्हा फ्रस्ट्रेशन इतकं यायचं पण पेशन्स हा माणसाला ठेवला पाहिजे म्हणजे hmm. जर तुम्ही बिझनेसमध्ये काम करत असाल तर तुम्हाला त्या लेव्हलचे पेशन्स पाहिजेत मग असं पण असतं ते आमच्या बरोबरचे मित्र आहेत ज्यांना काही लोकांना बारा बारा लाखाची पॅकेजेस आहेत पंचवीस लाखाची पॅकेजेस आहेत काही लोक अब्रॉड शिकायला गेलेत पण असं तुम्हाला एखाद्या वेळेला वाटतं की बाबा माझ्या बरोबरची सगळी पुढे चालले ती मी अजून तिथंच आहे स्टार्टला माझा जेव्हा पेटंटिंगचा व्यवसाय होता तर त्याच्यामध्ये सिबीक नावाचा एक इन्क्युबेटर आहे जो कोल्हापूरमध्ये आहे ज्याचे मॅनेजिंग डायरेक्टर सूर्यकांत दोडमेशे सर आहे तर त्यावेळेला त्यांनी मला खूप सपोर्ट केला त्यांचं मार्गदर्शन झालं त्याच्यानंतर वसुंधरा फिल्म फेस्टिवल असतो कोल्हापूरमध्ये तर किर्लोस्करला सांगून त्यांनी आम्हाला त्यांच्याकडून इन्व्हिटेशन येऊन त्यांनी आम्हाला फिल्म फेस्टिवलला बोलवलं की ई वेस्ट मॅनेजमेंट बद्दल बोलण्यासाठी वगैरे दोन हजार बावीस साली त्या संधीच मला त्यांनी प्राप्त करून दिल्या तर आम्हाला याची सिबीकची फार मदत झाली ह्या मेन टाइम मध्ये असं झालं की लोनचं पण प्रकरण करायचं लोनचं प्रकरण म्हणजे सगळ्यात महत्वाचं प्रकरण असतं की लोकांना वाटतं की लोन मिळणं फार अवघड आहे चौथ्या दिवशी माझं लोन सँक्शन आहे ज्या दिवशीपासून मी फाईल इन केली आणि फाईल आउट झाली याच्यामध्ये चा चारच दिवसात आहे तर बँक तुम्हाला सर्व सहकार्य करतं पण तुमचे कागदपत्र तुम्हाला व्यवस्थित पाहिजेत डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट डीपीआर लागतो ज्याच्यामुळे तुमचे कसे फायनान्शियल मॅनेजमेंट कशी मांडले काय म्हणले तो एक फुलप्रूफ लागतात त्यानंतर तुमचे फायनान्शियल क्रेडिबिलिटी किती आहे त्या लागतात परमिशन लेटर्स असतील प्लॅन सँक्शन असेल एमपीसीबीच्या इनिशियल परमिशन असतील सर्व गोष्टी ज्यावेळेला समोर ठेवली त्यावेळेला त्यांना मागण्याचा काहीच प्रश्न नव्हता प्रोजेक्ट तुमचा जर तेवढा ताकदवान असेल बँक तुम्हाला शंभर टक्के सहकार्य करते आमचा स्टार्टअप आहे तो गव्हर्नमेंटचा स्टार्टअप इंडियाचे जे डीपीआयचं डिपार्टमेंट आहे त्यांचा रेकग्नाइज्ड स्टार्टअप आहे ह्या सर्व गोष्टी तुम्ही ऑनलाईन स्वतःचा स्वतः करू शकता तर प्रत्येक गोष्टीमध्ये मध्ये तुमची इन्व्हॉल्वमेंट गरजेची आहे त्याच्यानंतर जुलै दोन हजार तेवीस मध्ये मला एसीबीच्या दोडमिसे सरांकडून मला मेसेज आला की स्टार्टअप इंडियाचे एक कॉम्पिटिशन आहे त्याच्यामध्ये तू पार्टिसिपेट कर पार्टिसिपेट केल्यानंतर आम्हाला स्लस म्हणून एक फिनलँडमध्ये सगळ्यात मोठा स्टार्टअप इव्हेंट असतो जो वर्ल्डमधला सगळ्यात जुना आणि मोठा स्टार्टअप इव्हेंट आहे तर त्याच्यामध्ये आम्हाला पार्टिसिपेट करण्याची संधी मिळाली ॲज ए इंडियन डेलिगेशन hmm. सो भारतातून जे टॉप थर्टी स्टार्टअप्स त्यांनी सिलेक्ट केले तर त्याच्यामध्ये आमच्या स्टार्टअपची एकदा निवड झाली की आम्ही भारताला रिप्रेझेंटेशन केलं तर त्याच्यामध्ये डेलिगेशन जातात प्रत्येक देशांचे तर त्याच्यामध्ये भारताच्या डेलिगेशनमध्ये आमची निवड झाली प्री मॅच्युअर बेबीजून कसं इन्क्युबेटरमध्ये ठेवून वाढवलं जातं तसं हे स्टार्टअप आहे जसं तुमची ओबडजो वाढ आयडिया असती त्याला शेप देऊन जसं पुढे तसे इन्क्युबेटरची मदत आम्हाला ई वेस्ट मध्ये नेमका कोण कोणत्या गोष्टींचा सा समावेश होतो आणि त्याचं विघटन कसं केलं जातं याविषयी काय सांगाल तुमचे मोबाईल फोन स्टेप रेकॉर्डर त्यानंतर वायरिंग सी एमसीबी ज्या काही गोष्टी होम अप्लायन्समध्ये मध्ये पर्सनल अप्लायन्समध्ये त्यानंतर लार्ज मध्ये म्हणजे टी व्ही फ्रीज वॉशिंग मशीन ज्या विजेवर चालणाऱ्या सर्व गोष्टी ई वेस्ट मध्ये येतात आम्ही सांगलीमध्ये सुद्धा पर्सनल आमच्या लेवलवर आम्ही कलेक्शन सेंटर चालू केले त्यानंतर मला लोकांचे प्रतिसाद मिळायला लागले इव्हन मला कोल्हापुरातून सुद्धा कॉल येतात की तुम्ही आमचा ई वेस्ट घेऊन जावा वगैरे हो ज्यावेळेला आम्ही प्लांट सेटअप केला तर आमचे प्लांटची कॅपॅसिटी साधारणपणे दोन हजार टन पर ची आमची कपॅसिटी आहे ई देवा एस जेव्हा तुमचं येतं तेव्हा त्याचं इनिशियली होतं ते डिस्मेंटलिंग होतं समजा तुमचे फोन कॉम्प्युटर किंवा अशा काही स्टोरेज मीडिया डिवायसेस असतात तर डेटा नुसार आम्ही त्याचा डेटा पहिला वाईप आऊट करतो जेणेकरून कोणत्याही प्रकारचा डेटा लीक होऊ नये कारण आमची ऍज अ रिसायकलर जबाबदारी असते की तो डेटा लीक होऊ नये नॉन रिकवरेबली आम्ही डेटा रिडिस्ट्रॉय करतो म्हणजे कोणत्याही प्रकारच्या तुम्ही रिकवर करू शकत नाही सो त्या पॉलिसीज आमच्याकडे इम्प्लिमेंटेड आहेत त्यानंतर ते डिसमेंटल होतात डिसमेंटलिंग म्हणजे काय तर डिसमेंटलिंग मध्ये त्याचे स्क्रू वगैरे काढून जे जे असतात ते सगळे सेपरेट आउट करायचे त्याच्यामध्ये प्लास्टिक वेगळं करायचंय इलेक्ट्रॉनिक्स पार्ट वेगळे करायचे आणि बाकी जे काही रेग्युलर स्क्रॅप असतो म्हणजे जसं आयर्न स्क्रॅप असतो स्क्रू असतील त्याचे जाळे असेल त्याचे कॅबिनेट्स असतील तर त्या वेगळ्या करायच्या तर प्लास्टिक असतं ते प्लास्टिक रिसायकलिंगला जातं जे प्लास्टिक जे रिसायकलर्स असतात त्यांच्याकडे जातं त्याच्यानंतर आयर्न स्क्रॅप असतो तो आयर्नचे जे काही प्लांट्स असतात अशा प्लांट्सना ते आयर्न जातं सर्किट बोर्ड असतील वायर्स असतात हा पार्ट राहतो इलेक्ट्रॉनिक्स जो काही बेसिक इलेक्ट्रॉनिक्स पार्ट आहे तो राहतो तर आता ह्याच्यामध्ये कसं असतं इलेक्ट्रॉनिक पार्ट मध्ये तुमचे जे पीसीबी बोर्ड असतात पीसीबी बोर्ड आम्ही डिस्मेंटल करतो डिस्माऊंट करतो त्याच्यावर जे प्रत्येक आय सी आणि प्रत्येक गोष्ट जे कॉम्पोनंट असतात ते आम्ही सेपरेट आउट करतो ते परत त्यांच्या ग्रेडनुसार सेपरेशन होतं म्हणजे इंटरनल मटेरियल काय असतं त्याच्यानुसार त्याचे सेपरेशन होतात सेपरेशन झाल्यानंतर मग ॲक्च्युली आमच्या प्लांटला जातात म्हणजे आमच्याकडे दोन प्लांट आहेत एक डिसमेंटलिंग प्लांट असतो आणि एक ऍक्च्युअली रिसायकलिंग प्लांट असतो ज्याच्यामधून मेटल रिकव्हरी होते जनरली कंपन्या ह्या केमिकल प्रोसेसिंग वापरतात मेटल एक्स्ट्रॅक्शनसाठी तर आम्ही कोणत्याही प्रकारचं केमिकल प्रोसेसिंग वापरत नाही आमचा प्लांट हा कम्प्लीट मेकॅनिकल आहे जर वेस्ट काही निघत असेल म्हणाल तर फक्त धूळ आहे बाकी कोणत्याही प्रकारचा वेस्ट आमच्याकडून निघत नाही एक आणि एक गोष्ट आमच्याकडून परत रिसायकलला जाते मेकॅनिकली आम्ही मेटल एक्स्ट्रॅक्शन करतो तर एक डेन्सिटी सेपरेटर नावाचा एक पार्ट आमच्याकडं असतो तो डेन्सिटी सेपरेटर म्हणजे कसं आपण जसं सुपली घेऊन त्याच्यामधून दाण्याची फोलं बाहेर काढतो आणि दाणे बाजूला काढतो तर सेम पद्धतीने आम्ही त्याच्यातून मेटल आणि नॉन मेटल वेगळे काढतो आमच्याकडे एवढंच आहे की आम्ही कोणत्याही प्रकारचं केमिकल यूज करत नाही त्यामुळे आमचा प्लांट हा एन्व्हायरमेंटल फ्रेंडली आहे असं म्हणू शकतात फक्त आम्ही एवढंच यूज करतो की आमच्याकडे फर्नेस आहे ज्वलनशील पदार्थ म्हणजे तेवढाच आहे की इनगॉट्स बनवणे पण जो काही धूर निघतो तो सुद्धा आम्ही प्रोसेस करतो त्याच्यात जे काही पार्टिकल्स असतील जे हेल्थ हॅझर्ड्स आहेत ते सुद्धा आम्ही नष्ट करतो इवन आमच्याकडं प्लांटमध्ये सुद्धा जी काही डस्ट निघते ते डस्टमध्ये सुद्धा डस्ट, डस्ट कलेक्टर्स आहेत जेणेकरून जे काही वर्कर्स आहेत त्यांना त्रास होत नाही कारण बेसिकली केमिकल वापरतात म्हणजे सायनाइड हे केमिकल वापरलं जातं त्या गोष्टी मलाही यूज करायचे नव्हत्या त्यामुळे त्या पद्धतीच्या टेक्नॉलॉजी आम्ही सर्च केलाय ती प्रोक्युअर केली आणि आता आमच्याकडे स्टेट ऑफ द आर्ट फॅसिलिटीज आहे की जेणेकरून वर्करनाही कोणते हेल्थ होऊ नयेत पर्यावरणालाही काही जास्त प्रदूषण होऊ नये ह्या दोन्ही गोष्टीचा विचार करून आम्ही प्लांट सेटअप केले केमिकल वापरून होणार ई गॅजेट्सचं विघटन आणि तुम्ही जे करता ते मॅन्युअली विघटन यामधला फरक काय सांगता येईल दोन्ही गोष्टी आहेत ते सायंटिफिकली प्रूवन आहेत आता ह्याच्यामध्ये काही प्रेशियस मेटल आयटम असतात जसे की गोल्ड प्लॅटिनम पॅलेडियम तुम्हाला ते जर एक्स्ट्रॅक्ट करायचे असतील तर तुम्हाला केमिकल मेथड दुसरा काही पर्याय नाहीये नेहमी फक्त बेसिक मेटल एक्स्ट्रॅक्ट करतो ऍक्च्युली आपण इलेक्ट्रॉनिक वस्तू वापरतो त्या टाकून दिल्यानंतर आपल्याला नवीन इलेक्ट्रॉनिक वस्तू बनवाव्या लागतात त्यासाठी आपण कॉपर इम्पोर्ट करतो पण जर ऑलरेडी आपल्याकडे इलेक्ट्रॉनिक वेच्या मध्ये जर ते मेटल्स अवेलेबल आहेत तर आपण तेच परत का नाही यूज कराल गव्हर्नमेंटने इनिशिएटिव्ह आणलाय सर्क्युलर इकॉनॉमी हे असं आहे की जे काही टाकून दिलेले आयटम आहे त्याच्यामधून आपण जे कॉपर काढतो हेच कॉपर नवीन ई गॅजेट्सची निर्मिती करताना वापरता येऊ शकत येस जर ई वेस तुम्ही घेतला तर त्यातला वीस टक्के पार्ट हा असतो हा ऍक्च्युली इलेक्ट्रॉनिक्स पार्ट असतो तर वायरमध्ये मोठे कोटिंग्स असतात त्याच्या आतमध्ये वायर असतात ते कॉपरच्या वायर असतात जर तुम्ही त्या एक्स्ट्रॅक्ट केलं तर जवळपास सदतीस टक्के कॉपर आपण एक्स्ट्रॅक्शन करू शकतो त्या वायरमधून तर सदतीस टक्के हा सुद्धा आकडा खूप मोठा आहे प्रत्येक व्यवसायात असा एक पॉइंट असतो की जो क्रक्स जर तुम्ही काढलात तर तुमचा व्यवसाय हा कुठल्याही परिस्थितीत तुमचा व्यवसाय सर्वाईव्ह होतोच करोड रुपये जेव्हा आपण जे लोन घेतो तेव्हा त्या पद्धतीनं व्यवसाय सर्व्ह होणं हे सगळ्यात महत्त्वाचं काम आहे ज्यावेळेला दोन हजार तेवीस मध्ये जेव्हा मी स्लसला गेलो होतो तर स्लस एक्झिबिशन तो एक माझ्यासाठी महत्वाचा पॉइंट ठरला त्याच्यामध्ये मला वेगवेगळ्या देशातले स्टार्टअप बघायला मिळाले बाहेरच्या देशातल्या लोकांबरोबर मला इंटरॅक्शन करायला मिळालं स्टार्टअप इंडियाची सेंट्रल गव्हर्नमेंटची लोक होती सो बाहेरच्या राज्यातल्या पण स्टार्टअप कम्युनिकेट करण्याचे मला चान्स मिळाला त्यानंतर गव्हर्नमेंट डेलिगेशन आले होते बाकीच्या देशांचे सुद्धा त्यांच्याशी सुद्धा मला इंटरॅक्शन करण्याचा चान्स मिळाला स्ल स्ला जाण्यासाठी ही प्रचंड लागते तुम्हाला वर्ल्ड स्टॅटिस्टिक्स तेवढे माहीत पाहिजेत कारण त्या लेवलची लोक तिथे येतात कारण इन्व्हेस्टर्स येतात त्यानंतर बाकीचे स्टार्टअप येतात स्ट्रॅटेजिक इन्व्हेस्टर्स येतात बाकीच्या कॉम्पिटेटर कंपन्या येतात तुमच्या ऑफिशियल गव्हर्नमेंटची लोक सुद्धा येतात जे बाहेरच्या देशाची येतात मध्ये होतं हेलसिंकीमध्ये होतं एक्झिबिशन तर वर्ल्डच्या स्टॅटिस्टिक्समध्ये असं आहे की अमेरिका एक युरोप आणि एक एशिया असे तीन हे मेजर बेसिक खंड आहेत की ज्याच्यामध्ये ई वेस्टचा प्रॉब्लेम हा खूप मोठा आहे युरोपमध्ये साधारणपणे त्यांच्याकडं सर्क्युलर इकॉनॉमी नावाचे काही कन्सेप्ट नाही आहे एक तर ते पूर्ण डम्प करतात किंवा ते सेल करतात दुसऱ्या देशांना युनायटेड नेशन युनिव्हर्सिटीचे काही पेपर्स अवेलेबल आहेत तर त्याच्यामध्ये असं आहे की युरोपमधला जो काही स्क्रॅप असतो तो ते डायरेक्टली लँडफिल करून सोडून देतात आता एशियामध्ये सुद्धा त्यांचं म्हणजे इव्हन भारतामध्ये सुद्धा डम्पिंग होतं श्रोते हो याबरोबरच आजचा सा उद्योग जगत हा कार्यक्रम आता समाप्त करत आहोत आजच्या कार्यक्रमात स्वप्नील कुलकर्णी यांची वरदा हसबनीस यांनी घेतलेली मुलाखत आपण ऐकलीत आज या मुलाखतीचा दुसरा भाग प्रसारित करण्यात आला आणि आता आजच्या कार्यक्रमात मला निरोप द्या पुन्हा भेटू नमस्कार उद्योग जगत या कार्यक्रमाचे सादर करते श्रीनिवास जरंडीकर